Good morning, friends. Today we are learning Marathi क्रियापद, त्याचे 10 उदाहरण. पहिलं उदाहरण, गाय गवत खाते. ह्याच्यातले क्रिया खाते हे क्रिया आहे. दुसरं, सोहम क्रिकेट खेळतो. ह्याच्यातली क्रिया खेळतो हे क्रिया आहे. तिसरं, राधिका नृत्य शिकते. शिकते हे क्रियापद आहे. चौथं, पोपट सॉरी पोपटाने पेरू खाल्ला. हे खाल्ला हे क्रियापद आहे. पाचवं, प्रिया वडापाव खाते. खाते हे एक क्रियापद आहे. कुमार शाळेला गेला. गेला हा शब्द एक क्रियापद आहे. सातवं, गाय दूध देते. देते हे क्रियापद आहे. आठवं, श्रेया सुंदर चित्र काढते. काढते हे क्रियापद आहे. नववं वाक्य, माझा वाढदिवस झाला. झाला हा एक क्रियापद आहे. दहावं, मी शाळेत जातो. जातो हे एक क्रिया आहे. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्यातले क्रियापद कोणते आहे हे मला कमेंटमध्ये कळवा व लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट ऑल्सो करा का, कारण की दुसऱ्या व्हिडिओमध्ये कुठला कुठला व्हिडिओ बनवायचा आहे. Thank you.